सध्या राज्यात कुणाल कामराच्या गाण्याची सर्वत्र चर्चा पाहायला मिळत आहे. कुणाल कामराच्या 45 मिनिटांच्या व्हिडिओत सर्वाधिक टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहांवर केली गेली आहे. मात्र राडा घातला शिंदे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी. मात्र या व्हिडिओमुळे आणि राड्यामुळे सर्वाधिक फायदा कुणाचा झाला तर तो कुणाल कामराचाच. तो कसा हेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. कुणाल कामराच्या कमेंट बॉक्समध्ये हजारो अभिव्यक्ती लोकशाही प्रेमी नागरिकांनी लाखो रुपयांची मदत केली. कदाचित तो आकडा कोटींमध्ये आहे. कामराच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये गेला तर तिथे 8,000 रुपये, 9,000 रुपये, 10,000 रुपये, काहींनी तर डॉलर आणि युरोमध्ये आर्थिक मदत केली आहे. म्हणूनच काय त्याच्या बँक खात्यांची आणि CDRची चौकशी देखील राज्य सरकार करणार आहे. युट्यूबवर सध्या हा व्हिडिओ ट्रेंडिंग मध्ये आहे. 70 लाख पेक्षा जास्त लोकांनी या व्हिडिओला पाहिले. कुणाल कामराला ऐकणारा ऑडियन्स श्रीमंत किंवा तरुण होता, मात्र तो ऑडियन्स वाढला. कुणाल कामराचे मागचे व्हिडिओ 2 लाख, 3 लाख, 5 लाख, जास्तीत जास्त 10 लाख चालायचे. मात्र हा व्हिडिओ 70 लाख पर्यंत आत्ताच्या घडीला आहे. लवकरच 1 कोटीचा आकडा तो पार करेल. 45 मिनिटांच्या व्हिडिओत कुणाल कामराने सर्वाधिक टीका पंतप्रधान मोदींवर केली. मात्र भाजपने या वादापासून स्वतःला दूर ठेवल्याचं दिसून येत आहे. उदाहरणार्थ नितेश राणेंना कुणाल कामराबद्दल विचारले, ते बोलले मी त्याला प्रसिद्धी का देऊ? ज्या कुणाल कामराच्या टीकेला प्रमुख माध्यमांमध्ये स्थान नव्हतं, आज ते सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कामराने केलेले ट्विट, व्हिडिओ आणि घेतलेल्या भूमिकेबद्दल डिबेट शो करतायत. नेमका याचा फायदा कुणाला? कालपर्यंत ज्याची दखल कुणी घेतली नव्हती, आज त्याच्याबद्दल वृत्तपत्रात मोठे मोठे आर्टिकल्स छापून येत आहेत. हे केवळ शिवसेनेच्या हॅबिटॅटच्या ठिकाणी घातलेल्या राड्यामुळे. जर कामराला धमकी दिली नसती किंवा एक निंदक म्हणून हा विषय शिवसेनेत सोडून दिला असता तर कदाचित एवढी चर्चा झाली नसती. शिंदेच्या बंडाप्रमाणे 36 देशातील माध्यमांपैकी New York times, BBC, Wall Street Journal अशा जगभरातील वृत्तसंस्थांमध्ये कुणाल कामराची दखल घेतली जात आहे. जगामध्ये स्टँडअप कॉमेडी क्षेत्रामध्ये 2 गट तयार झाले. एक अमेरिका आणि फ्रान्स, जिथे राजकारणी स्वतःला रोस्ट करण्यासाठी कार्यक्रम आयोजित करतात. दुसरा चीन आणि रशिया, जे त्यांच्या प्रमुख राजकारण्यांबद्दल टीका करणाऱ्यांना, स्टँडअप कॉमेडियनला रातोरात गायब करतात. भारत आता कुठल्या गटात आपली जागा निर्माण करणार आहे हे आपल्या राजकारण्यांवर सोडलेलं बरं. पंतप्रधान मोदी स्वतः म्हणाले की निंदकांचे घर असावे शेजारी, मात्र असं असतानाही शिवसेनेने इतका राडा का घातला याचे उत्तर अद्याप स्पष्ट नाही. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.